आता आपण कोबीची भाजी बनवणार आहोत.
हे काढावं लागेल मला.
कुकरमध्ये तेल टाकून घेतलेले आहे आणि आता त्यामध्ये तापलेल्या तेलामध्ये मोहरी टाकली आणि बाकीचा मसालाही त्या ठिकाणी टाकला. मसाला म्हणजे वाटण. वाटणामध्ये खोबरे, लसूण, मीठ याचा वापर केलेला होता. तो आता तेलामध्ये परतून घेत आहोत आपण. तेल गरम झाले, त्यामध्ये मोहरी टाकली आणि हे वाटण टाकून घेतलेलं आहे आणि ते आता थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर जे फ्लावर आणि वाटाणे आहेत ते फ्लावरच्या फोडी छोट्या छोट्या आणि वाटाणे त्यामध्ये आपण टाकून देणार आहोत. तर गॅस चालू आहे, त्यावर कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये तेल टाकून वाटण आणि मोहरी एकत्र करून ती थोडीशी आपण हलवून घेत आहोत, परतून घेत आहोत. गरम करून घेतलेले आहे. आणि आता हा मसाला आहे, मसालाच ना, मसाला एक अर्धा चमचा, पाव चमचा आणि हळद अर्धा पाव चमचा अशा पद्धतीने त्यात टाकलेले.
हो.
हे काय आहे? हा वेगळ्या प्रकारचा मसाला आहे, थोडासा काळा मसाला, हा लाल मसाला. आणि आता त्यामध्ये वाटाणा आणि कोबी त्या ठिकाणी टाकलेला आहे आणि अशा प्रकारे ते आता हलवून घेत आहोत. सगळे मसाला आणि हे सगळं एकत्र केलेलं आहे. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता पण टाकलेला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे उलटण्याच्या सहाय्याने आणि मग नंतर ते शिजवण्यासाठी काही वेळ आपल्याला ठेवून द्यावं लागणार आहे.
हे काय झालं, शेंगदाण्याचं कूट नाहीच आहे.
शेंगदाण्याचं कूट देखील आपण त्यामध्ये टाकू शकतो.
ओ मचू मचू मचू.
शेंगदाण्याचा कूट असेल तर तोही आपण त्यामध्ये टाकू शकतो. थोडंसं पाणी आणखी थोडंसं टाकायचं आहे, कारण शिजण्या
किती स्वयंपाक करते भाज्या.
म्हणजे तू शैलेश भोपळा खाल्ला नाही मग शैलेशसाठी असं आहे.
शिजवण्यासाठी त्यासाठी शिजवण्यासाठी थोडंसं आणि वाफ बनण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे,
कर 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 फटाफट.
हो, आगाऊपणा नको.
कारण फ्लावरला एवढं पाणी सुटत नाही.
खूप आग आगाऊ नको तू.
त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं तर त्याची वाफ होईल आणि त्या वाफेच्या सहाय्याने फ्लावरच्या फोडी शिजतील. आता पुन्हा थोडंसं मीठ, सेंधव मीठ जे आहे ते सेंधव मीठ टाकलेलं आहे. सेंधव मिठाचा वापरच स्वयंपाकासाठी करायला पाहिजे. आयोडीनयुक्त जे मीठ आहे त्याचा वापर टाळणं आवश्यक आहे. आयोडीनयुक्त मीठ हे शरीरासाठी उपयोगी नाही आहे, पथ्यकारक नाही आहे, ते अपथ्यकारक आहे. थोडीशी टेस्ट करून बघितली तर मिठाचं प्रमाण योग्य वाटतं.
त्यामुळे आता पुन्हा जास्त मीठ टाकायची काही आवश्यकता नाही. थोडंसं पाणी आणखी थोडंसं टाकलेलं आहे. पाणी आता उकळायला लागलेलं आहे आणि मिक्सर त्या ठिकाणी आपण बंद करून टाकू, म्हणजे पटकन ते शिजून मोकळं होईल, कारण थोडीशी गडबड आहे. थोडंसं लवकर शिजलं पाहिजे हा उद्देश. त्यामुळे तसंही वाफेवर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पाच मिनटं ते दहा मिनटं भरपूर होतात. कुकरचा वापर शक्यतो टाळायलाच पाहिजे. कुकरमध्ये शिजवणं हे शास्त्रीय दृष्टिकोनातून योग्य नाही, कारण शिजवत असताना सूर्य इंदुपवनम अदृष्टम अतिवृष्टम घनम असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्या शिजवत असणाऱ्या पदार्थाला सूर्यप्रकाश आणि हवा मिळणं महत्त्वाचं आहे. सूर्येंदुपवनम म्हणून ते बंदिस्त नसायला पाहिजे, उघडं असायला पाहिजे. वाफेवर शिजवताना देखील या नियमाचा वापर होतोच, कारण वाफेवर शिजवताना आपण अतिशय थोडा वेळ देत असतो आणि नंतर ते उघडंच ठेवत असतो. त्यामुळे सूर्येंदुपवनम हा शास्त्राचा त्या ठिकाणी वापर होतच असतो. परंतु कुकरमध्ये शिजत असताना मात्र ते पूर्ण बंदिस्त असल्या कारणाने त्याचा वापर होत नाही. हवा आणि प्रकाश यापासून ते वंचित राहतं आणि म्हणून ते अन्न जे आहे ते अतिवृष्टम घनम गुरुम अशा स्वभावाचं त्या ठिकाणी होतं. म्हणून सु म्हणून सूर्यप्रकाश मिळेल, हवा मिळेल याची दक्षता घेणं आवश्यक आहे, याचा वापर होणं आवश्यक आहे. म्हणून कुकरचा त्या ठिकाणी आपण वापर करू नये. कुकरच्या मध्ये शिजवलेल्या अन्नाचं जे वैशिष्ट्य आहे किंवा जे ते अन्न पचायला जड होतं, अभिसंधी होतं, दोष वाढवणारं होतं आणि त्याच्यामधले असणारे न्यूट्रियन्स हे त्या ठिकाणी नष्ट होतात. म्हणून तो शिजलेला भात हा जीव नसलेला भात आहे असं म्हटलं जातं. त्यामध्ये जीवच नसतो, त्यामध्ये पोषणमूल्य काहीच नसतं आणि म्हणून त्याचा वापर करायला नाही पाहिजे. दोन शिट्ट्या आता झालेल्या आहेत, म्हणजे ते आता शिजलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही.